नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या सर्व विद्यार्थी मित्रांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. तर मुलांनो, इयत्ता आठवीचं पंधरावं प्रकरण क्षेत्रफळ या प्रकरणातील सराव संच पंधरा पॉईंट एक आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. तर क्षेत्रफळ म्हणजे काय बाळांनो, तर कोणत्याही भौमितिक आकृतीने व्यापलेली जागा म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ असते. आता समजा इथं एखादा त्रिकोण काढला तर त्या त्रिकोणानं या ह्या बोर्डवर व्यापलेली जागा म्हणजे काय असते, या त्रिकोणाचं क्षेत्रफळ असते. जसे या त्रिकोणामध्ये या ठिकाणी तीन बाजू आहेत आणि या तीन बाजूने व्यापलेली या बंदिस्त आकृतीने व्यापलेली या बोर्डावरली जागा म्हणजे ह्या आकृतीचं काय आहे मुलांनो, तर क्षेत्रफळ आहे. जसं आता या ठिकाणी हा बोर्ड आहे, या बोर्डाने या भिंतीवर व्यापलेली जागा म्हणजे या बोर्डाचं काय असते, क्षेत्रफळ असते. हे तुम्ही लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. तर कोणत्याही बंदिस्त आकृतीने व्यापलेली जागा म्हणजे त्या आकृतीचं क्षेत्रफळ असते. मग आता आपण काही क्षेत्रफळाचे विविध उदाहरणं बघितले पूर्वीच्या इयत्तेमध्ये. चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी, त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे एक द्वितीयांश गुणिले पाया गुणिले उंची, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणजे एक द्वितीयांश गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार. अशा प्रकारचे विविध आपण सूत्र बघितले आणि या सूत्राचा वापर करून आपण विविध भौमितिक आकृत्यांचं क्षेत्रफळ आपण काढले आहे. आणि हे क्षेत्रफळ काढत असताना अजून एक बाब आपण आवर्जून लक्षामध्ये ठेवली पाहिजे मुलांनो, की जर त्या भौमितिक आकृतीची बाजू आपल्याला जर सेंटीमीटर मध्ये दिली असेल तर सेंटीमीटर मध्ये दिलेल्या बाजूचं क्षेत्रफळ हे चौरस सेंटीमीटर मध्ये काढायचं असते. आणि जर याच भौमितिक आकृतीची बाजू मीटर मध्ये दिली असेल तर याचं क्षेत्रफळ हे चौरस मीटर मध्ये दिसते मुलांनो. आणि ही बाजू जर किलोमीटर मध्ये दिली असेल तर त्याचं क्षेत्रफळ हे चौरस किलोमीटर मध्ये काढायचं असते. म्हणजेच क्षेत्रफळ म्हणजे त्या बाजूने वापरले त्या विशिष्ट आकृतीचे आपल्याला एकूण त्या आकृतीमध्ये किती चौरस बसतात, म्हणजेच ते चौरस सेंटीमीटर, चौरस मीटर आणि चौरस किलोमीटर ह्या एककामध्ये क्षेत्रफळ काढायचं असते. आणि विविध सूत्रांचा वापर करून आपल्याला हे क्षेत्रफळ काढायचे असतात. आपल्याला या प्रकरणामध्ये विविध भौमितिक आकृत्यांचे क्षेत्रफळ कसे काढायचे त्याचा अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये सराव संच पंधरा पॉईंट एक मध्ये समांतरभुज चौकोनाचे आपल्याला क्षेत्रफळ कसे काढायचे यावर आधारित तीन उदाहरणं सोडवायचे आहेत. ते सर्व उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आपल्याला हे गणित सुरू करा सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं व सबस्क्राईब करून बेलचं बटन क्लिक करावं, जेणेकरून मी पाठवलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. मुलांनो, इयत्ता पाचवी पासून ते दहावी पर्यंतच्या गणिताचा प्रत्येक सराव संच, सराव संचामधील प्रत्येक गणित आपल्या चॅनलवर आपल्या प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहे. म्हणून कोणत्याही प्रकारच्या गणितांमध्ये आपल्याला कोणतीही अडचण असेल तर त्या सर्व अडचणीचे निराकरण आपल्याला या चॅनलमध्ये निश्चितपणे होईल आणि तुमच्या अभ्यासास मदत होईल. तर आता आपण ही उदाहरणं सोडवण्याचा सुरुवात करूया. तर म्हणून पहिला प्रश्न या ठिकाणी सांगितलेला आहे, एका समांतरभुज चौकोनाचा पाया अठरा सेमी व उंची अकरा सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा.
तर आपल्याला पाया आणि उंची दिली असता चौकोनाचं समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ काढता येत असते. इथं पाया किती सांगितला बेटा? तर पाया सांगितलेला आहे अठरा सेमी आणि उंची किती सांगितलेली आहे? तर उंची बरोबर आहे अकरा सेमी. क्षेत्रफळ बरोबर किती? तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ हे सूत्र पक्क लक्षामध्ये ठेवा मुलांनो. तर समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ म्हणजेच पाया गुणिले उंची, अतिशय सोपं सूत्र आहे आणि या सूत्रामध्ये किमती ठेवल्यानंतर आपल्याला हे सर्व उदाहरणं या प्रकरणामध्ये सोडवता येतात, या पंधरा पॉईंट एक सराव संचामध्ये सोडवतात, सॉरी. तर पाया गुणिले उंची, आता पाया इथे किती सांगितलेला आहे? अठरा सांगितला, बरोबर. अठरा गुणिले उंची किती आहे? तर अकरा आहे. मग अठरा गुणिले अकरा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी ला आठ हजारे आठ, अकरा अकरा एक अकरा, अकरा आणि आठ एकोणवीस, एकशे अठ्ठ्याण्णव चौरस सेंटीमीटर. हे झालं समांतरभुज चौकोनाचं क्षेत्रफळ. अशा प्रकारे अतिशय सोपी बाब आहे, लहान लहान लेकरं सुद्धा आपल्याला हे सहजपणे उदाहरण सोडू शकतात. तुम्ही तरी आठव्या इयत्तेमध्ये आहात. म्हणजे फक्त काय केलं आपण, सूत्र लिहिलं, सूत्रामध्ये किमती टाकल्या आणि किमती टाकून आपण त्याचा काय केला, गुणाकार केलेला आहे. तर या दुसऱ्या उदाहरणामध्ये काय सांगितलेलं आहे, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकोणतीस दशांश चिन्ह सहा चौ सेमी व पाया आठ सेमी आहे, तर त्या चौकोनाची उंची काढा. आता या ठिकाणी हेच सूत्र वापरायचं, यामध्ये आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि पाया दिले, तर आपल्याला या चौकोनाचं काय काढायचे, उंची काढायची आहे. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर आहे एकोणतीस पॉईंट सहा चौसेमी आणि पाया बरोबर आठ सेमी. जी माहिती आपल्याला उदाहरणामध्ये दिली ती आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी लिहून घ्यायची. उंची बरोबर किती, उंची आपल्याला काढायची आहे. परत ते सूत्र वापरायचं, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची.
पाया गुणिले उंची. आता क्षेत्रफळ या ठिकाणी दिलं, मग क्षेत्रफळाच्या ठिकाणी काय घ्यायचं आपण? एकोणतीस पॉईंट सहा घ्यायचं. एकोणतीस पॉईंट सहा बरोबर पाया किती आहे मुलांनो? आठ आहे. आणि उंची किती आहे? तर उंची काढायची आहे, म्हणून उंचीला उंची लिहूयात. मग इथं आठ आठ जे आहे हे आठ या उंचीच्या गुणाकारामध्ये आहे बाळांनो. आपल्याला लक्षामध्ये असेल, आपण समीकरण या प्रकारामध्ये बघितलेलं आहे. तर एखादी या दोन बाबी एकमेकांच्या सोबत गुणाकारामध्ये असताना बरोबरी चिन्हाच्या अलीकडून त्या गुणाकाराचं काय होते? भागाकारामध्ये रूपांतर होते. भागाकारामध्ये असतील तर गुणाकार होते, बेरीज असेल तर वजाबाकी होते, वजाबाकी असेल तर बेरीज होते. म्हणजे बरोबरी चिन्हाच्या अलीकड पलीकड संख्या गेल्यानंतर त्यांची किंमत काय होते? विरुद्ध क्रिया करावी लागत असते. इथं गुणाकाराची क्रिया आहे तर इकडे काय होईल? भागाकाराची क्रिया होते. म्हणून उंची बरोबर आहे एकोणतीस पॉईंट सहा छेद आठ. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. एकोणतीस ला भागताना तीन चा भाग होतो आणि या एकोणतीस मधून चोवीस गेल्यानंतर किती होतात बेटा? तर पाच होतात. मग पाच उरल्यानंतर किती होतात? छप्पन होतात. मग इथं या एकोणतीस ला तीन पूर्ण संख्येचा भाग केला आणि तीन नंतर आपण काय द्यायचं? दशांश चिन्ह द्यायचं, कारण इथं दशांश चिन्ह आहे. मग आठी साती छप्पन, तर तीन पॉईंट सात. म्हणून समांतर भुज चौकोनाची उंची बरोबर तीन पॉईंट सात सेंटीमीटर, कारण हे चौरस सेंटीमीटर मध्ये दिल्यामुळं ही उंची सुद्धा कशामध्ये? सेंटीमीटर मध्ये. जर हे एक चौरस मीटर दिलं असतं तर याचं उत्तर आपल्याला मीटर लिहावं लागलं असतं. हे आपण आवर्जून लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. एककाला खूप महत्व असते. एकक जर आपण दिले नाही तर व्यवस्थितपणे परीक्षेमध्ये तर आपले निश्चितपणे गुण कटत असतात. अशा प्रकारे आपण हे दोन प्रश्न या ठिकाणी बघितलेले आहेत. लगेच आपण तिसरा प्रश्न बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सराव संच पंधरा पॉईंट एक मधला तिसरा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. तर काय म्हणते या प्रश्नामध्ये, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ त्र्याऐंशी दशांश दोन चौरस सेंटीमीटर आहे, त्याची उंची सहा पॉईंट चार सेमी आहे असेल तर त्याचा पाया किती लांबीचा असेल. जसं तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्यांदा जे आपल्याला माहिती या गणितामध्ये दिली आहे ती माहिती आपण एका ओळीमध्ये या ठिकाणी लिहून घ्यायची. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ बरोबर किती आहे? त्र्याऐंशी पॉईंट दोन चौ सेमी. आणि उंची किती आहे मुलांनो? तर उंची बरोबर आहे सहा पॉईंट चार सेमी.
तर आपल्याला काय करायचं आहे, पाया बरोबर किती. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर आहे पाया गुणिले उंची. अतिशय सोपं, साधं, सरळ आपल्याला सूत्र आपल्याला लक्षामध्ये ठेवायचं आहे. जसं आपण आयताचे क्षेत्रफळ बरोबर आहे लांबी गुणिले रुंदी, त्याचप्रमाणे या ठिकाणी पाया गुणिले उंची हे समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे. ते सूत्र आपण लिहून घेऊयात. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर आहे पाया गुणिले उंची. मग आता या ठिकाणी क्षेत्रफळ किती दिले मुलांनो, त्र्याऐंशी पॉईंट दोन चौसेमी, म्हणजे इथं त्र्याऐंशी पॉईंट दोन लिहायचं. याच्या खाली जी किंमत दिली ती किंमत आपण लिहित आहोत. पाया दिलेला नाही म्हणून पायाला पाया लिहूयात आणि उंची किती दिलेली आहे तर सहा पॉईंट चार दिलेली आहे. मग तुम्हाला आत्ताच सांगितलं पूर्वीच्या उदाहरणामध्ये गुणाकारामध्ये या दोन संख्या आहेत, गुणाकाराचे दोन संख्यापैकी एका संख्येची किंमत दिलेली आहे, तर ही किंमत आपल्याला काय करायची, इकडं भागाकारामध्ये आणावी लागत असते. त्याची किंमत विरुद्ध किंमत होत असते, त्याची क्रिया जी असते ती क्रिया विरुद्ध क्रिया होत असते. या बरोबरी चिन्हाच्या अलीकडून पलीकडे संख्या जात असताना किंवा पलीकडून अलीकडे येत असताना त्यांचं काय होत असते, क्रिया विरुद्ध होत असते. बेरजेची वजाबाकी, वजाबाकीची बेरीज, गुणाकाराचा भागाकार आणि भागाकार असेल तर गुणाकार होत असते, हे लक्षामध्ये ठेवा. म्हणून पाया बरोबर आहे त्र्याऐंशी पॉईंट दोन छेद सहा पॉईंट चार. आता बघा मुलांनो, इथं दोन्ही संख्यामध्ये एका एका स्थळानंतर दशांश चिन्ह आहे. इथं इकडून उजवीकडून मोजायचं असते स्थळ, ह्या एका स्थळाचं दशांश चिन्ह आहे, इकडे सुद्धा एका स्थळाचं दशांश चिन्ह आहे. मग दोन्ही दशांश स्थळ आपल्याला उडवता येतात. म्हणजे कसे उडवता येतात, तर या दोन्ही संख्येला जर आपण दहा न गुणलं तर हे दशांश चिन्ह आपापले काय होतात, कट होतात. म्हणजेच याला आपल्याला आठशे बत्तीस छेद चौसष्ट अशा प्रकारे लिहिता येते. म्हणजेच याला दहा न गुणलं तर हे दशांश चिन्ह इकडे येतो, याला सुद्धा दहा न गुणलं तर हे दशांश चिन्ह पुढे सरकते. म्हणजे अंशाला आणि छेदाला आपण एकाच संख्येने गुणू शकत असतो. आणि ते का गुणायचं असेल तर आपल्याला पुढचं कॅल्क्युलेशन, पुढची आकडेमोड सोपी जावी म्हणून गुणून गुणून घेतलं तर आपल्याला याचं रूपांतर आठशे बत्तीस छेद चौसष्ट मध्ये करता येते. मग या दोन्ही संख्याला मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जातो हे आपण पाहिलं पाहिजे. मग इथं जर बघितलं आपण तर या दोन्ही संख्यांना सोळाने भागवत असतो. मग सोळाने भागलं किंवा सोळाने जरी आपण घेतलं तरी आपल्याला आठ जरी आठवलं, कारण आठच्या पाड्यामध्ये चौसष्ट येतात आणि वर सुद्धा आठ एक आठ आणि आठ चौक बत्तीस या संख्या कशा येतात, या आठच्या आठच्या पाड्यामध्ये असणाऱ्या संख्या आहेत. म्हणून याला आपण आठ म्हणूया. आठ एक आठ आणि या तीनला भाग जात नाही म्हणून तर शून्यचा भाग द्यावा लागतो मुलांना. इथं हमखास बऱ्याच मुलांची चूक होत असते. इथं आपण आठला भागले की सर इथं आठ चौक बत्तीस असं चार लिहून टाकतात, पण तसं लिहिता येत नाही. इथं या तीनला भाग जात नाही म्हणून इथं शून्यचा भाग द्यावा लागतो. नंतर मग आठ ने याला भागलं तर आठ चौक बत्तीस म्हणजेच चारचा भाग होतो बेटा. तर नंतर आणि खालच्या संख्येला आठी आठी चौसष्ट. परत या आठ ना आपण वरच्या एकशे चार ला भागूयात, मग किती येते तर आठ एक आठ, दहा मधून आठ गेले दोन उरले, म्हणजे चारच्या अगोदर दोन म्हणजे किती झाले तर चोवीस झाले. आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस. म्हणून समांतरभुज चौकोनाचा पाया समांतरभुज चौकोनाचा पाया बरोबर आहे तेरा. इथं चौरस सेंटीमीटर मध्ये एकक दिलेला आहे म्हणून आपल्याला याचा पाया सुद्धा सेंटीमीटर मध्ये घ्यावा लागेल. इथं जर चौरस मीटर असलं असतं तर इथं आपण मीटर लिहिलं असतं. हे पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगत आहे कारण एवढ्यांदा सांगून सुद्धा बरेच मुलं चुका करतात, म्हणून हे तुम्हाला परत परत मला सांगावं लागत आहे. म्हणून समांतरभुज चौकोनाचा पाया बरोबर आहे तेरा सेंटीमीटर हे आपलं उत्तर आहे. तर मुलांनो अशा प्रकारे आपण सराव संच पंधरा पॉईंट एक इथे पूर्ण केलेला आहे. अतिशय सोपी बाब आहे, समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळावर आधारित हे उदाहरण आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आवडला असल्यास नक्की आपल्या मित्रांना आपण शेअर सुद्धा करसाल असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची पुन्हा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.